कोथिंबीर आहे ही काल काढून आणलेली, बाजारात विकली नाही बापूंला जास्त करून, कारण का लय कोथिंबीर आल्यात आता, लय म्हणजे लय, काय सांगायलाच नको. मग एवढी थोडी राहिली होती, एवढी राहिली आहे, झाकून ठेवली होती रात्री. तर म्हणलं आता काय करायचं, तर म्हणलं चला मस्तपैकी ऊन पडलंय, पाला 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 सगळा घ्यायचा आणि उन्हात टाकायची. आणि कोथिंबीर नसली तर तीच परत भाजीला टाकायची. वाळलेली कोथिंबीर वाळवून नीट करून व्यवस्थित ठेवायची. बाहेर तुम्हाला ऊन पडलेलं दाखवते, चला. बसून बसून पाय दुखायला लागल्यात आता, म्हणलं थोडं चालावा. आणि आमच्या सासूबाईंचं चाललं सांडगं घालायचं.
हा,
सासूबाईंनी मला ऑर्डर दिली, ती कोथिंबीर सगळी नीट करून ठेव, माझे मी सांडगं घालते.
मला नाही ती जमत दुसऱ्याने सांडगं अडचण केलेली, माझी मीच घाल.
म्हणजे झालं हो का, हे असं असतं आमच्या सासूचं.
हम्म. उगं ती कसलं मधी मधी घालायचं आणि ती तसलं घालायचं मोठा मोठा लन, मला हे असं नाजूक लागत्यात.
मधी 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 म्हणजे आहे का, मी मधी मधी करायला नाही आवडत त्यांना.
हम्म.
हम्म मग मी लय मधी मधी करत नाही कुठल्या गोष्टीत. होय आत्या.
ती तसलं घालायचं आणि ती तसलं बसायचं, मग ती मला नाही पटत. मग दमाने घालायचं आणि मग हात दुखतोय म्हणायचं,
हा मग तसलं काय पटत नाही आत्याला आमच्या.
मग ती मीच घातलेलं बरं आहे की.
आणि हम्म नाव का इकडं पण परवा दिवशी घातलेले छानपैकी असं सुकवले तर वाळले तर ऑर्डर अजून पॅक करायची राहिली, पण आज सोमवार आहे, पण आज काय पॅक नाही करणार, थोडंसं वाटतंय हे वल म्हणून उद्या राहिलेल्यांची ऑर्डर सगळ्यांच्या उद्या. आणि आज काय रानात गेलेलं आहे, मस्तपैकी घरीच आहे. ते लिंबाच्या झाडाखाली असं काम चाललेलं आहे. आत्या घालत्या सांडगं, माझं चाललंय कोथिंबीर नीट करायचं. आत्या म्हणल्या ती नीट करून ठेव तेवढं, मी घालती सांडगं आणि हे नीट करून ठेवून उन्हात टाकायचं या.
तिला सोपं काम दिलंय बरं का, तिला
हम्म आता मला मला कसं आहे माहितीये का, जी सांगन ती करायचं. मी लय आपलं लय ताण घेत नाही,
तिला सोपं सोपं काम देते मी.
लय सोपं सोपं आत्याने मला काम दिलंय. आणि हो का,
हा, तिला लय अवघड कामात घालीत नाही.
आणि वारं कसलं सुटलंय की मापच नाही काय, इतकंच वारं सुटलंय.
आई गं.
असलं सकाळी ऊन पडलं होतं ना, आता एका एकी सावली आली या, नाहीतर ऊन आणि वारं भर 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 मापच नव्हतं काय.
येऊन चालू.
सध्या. आणि मोटर पण चालू आहे. आमचं बापू म्हणलं असतं तुम्ही सकाळ धरून कुठे गेलात, तर आमचं बापू सकाळ धरून दाऱ्यावर गेलेत, लाईट जाते चार वाजता, येतीलच घरी. चला तवर काय होईल ते आपली कोथिंबीर नीट करून वाळायला टाकूया. संध्याकाळची वेळ झालेली आहे बघा, संध्याकाळचं पण कसलं जबर वातावरण झालंय. चिमण्यांची मिठी चालली आपापल्या घरात उडू जाऊ जायची हो का. वरती आभाळ कसं छान आलेलं आहे. तिकडे गुरांचा कालवा चाललाय, ऊस तोडलाय त्यांना टाकायचा राहिलाय.
अण्णा अभ्यास कर बा, कर. संध्याकाळचं संध्याकाळची रोज तितकी फुलं फु फुलतात रोज. कसं काय दिसतं, एकच नंबर ना. कोथिंबीर वाळू घातलेली आणायची, अजून तिकडंच राहिली आहे पलीकडं. तिकडं तिकडं आमच्या भाऊजींचं घर दिसतंय.
हाय, गुड नाईट, शुभरात्री सर्वांना. बघा ह्यांच्या सासूनाचं काय चाललंय काय माहिती.
आहे की हा
नाही, लाईटीला काय होतं काय माहिती. मी घरात आली की अचानक जायला यायला करते.
कोण
हलती लाईट,
लाईट
लाईटच हलती. आता काय करते मग, हलती म्हणल्यावर तिला राहून राहून गुर येते.
घर म्हणजे
हलती म्हण सारखीच.
हम्म हम्म
हे नाही आज करायचंय मिठाचं वांग.
हो हं. बघ बर
मी दाखव सगळी रेसिपी मी.
तुला आवडतं ना?
थांबा हो का, हे आहे वांग. हा कच्चा म्हणजे कच्च्या शेंगदाण्याचा कूट आहे.
शेंगदाणा,
इथं कोथिंबीर, इथं काय ते असतं ते मला माहित नाही.
धना पावडर आणि ती
धना पावडर, मोहरी, जिरी, अजून काय काय,
जिरी ह्यात ह्यात कच्ची टाकायची व्हायच
लसूण लसूण कोथिंबीर,
हा आणि मीठ. थांबा, हे नाही
आणि कढीपत्ता, हळद,
आधी ह्याच्यात काय काय आहे?
धना पावडर आणि एव्हरेस्ट मसाला.
धना पावडर आणि एव्हरेस्ट मसाला.
कोथमीर, लसूण कच्च
हा मिक्स करायचं आणि ते टाकायचं.
त्यात भरायचं.
हा आणि ते टाकायचं.
काटा टोचन तुला बा.
खोबरं भरते ती पण मला खोबरं नाही.
आणि ह्याच्यात काय काय टाकलंय आजी?
कढीपत्ता, लसूण, कोथमीर, जिरी, मोहरी आणि तो हम्म
हा लसूण, कोथिंबीर, जिरी, मोहरी, कढीपत्ता, हळद, मीठ काय असेल ते टाकलं ह्याच्यात.
हम्म
मला माहित नाही, तुमच्या हिशोबाने टाकू शकता परत.
उलटान दे की बाळा, मीठ बी
हा जरा उलटाना मीठ तिथेच आहे.
चांगलं परतून घ्यावं लागतं. तेल वरण उलसक वरण वाटायचं थोडं.
काय होतायचं काय होतायचं
हा तेल अहो थोडं वरण वाटायचं काय
मग मी थोडं हळू,
काय ग
इतकं का त्याला मोठ असं जोरात जोरात कुठते.
बारीक होत नाही ग ती.
हम्म हम्म
आता वाहताय का बघ का मिक्सर मध्ये.
नको राहून द्यायला, थोडं राहिले. ते मिक्सर हलवा आणि ते चार वेळा परत लाईट इजवान.
त्यासाठी मिक्सर. होय आजी, मी आधी सांगते बरं का, मी एवढं सगळं हाताखाली करणार, व्हिडिओ काढणार, माझा अभ्यास करायचा, मी अभ्यासाला चालली.
हा
वाटलंच इथं अभ्यास करा आणि इथं अभ्यास करत बसते.
अण्णा कुठे गेला?
ती काय ते लिहित होता
लिहितोय का पण करतोय का अभ्यास?
लिहित होता, आता सध्या काय करते माहित नाही.
अण्णा तिकडे गेला
कुठं?
काही काय
हिथं होता घरात अभ्यास करीत होता.
चाललंय मस्तपैकी वांग. काय जे करू वाटेल ते करायचं, खायचं.
मस्तपैकी आरामशीर राहायचं.
कसं असतं, आपल्याला जे आवडतंय ना ते करायचं आणि खायचं. आज काय असं वेगळं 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 पदार्थ करायचं. रात्री केल्या वड्या आळूच्या,
हम्म, हम्म. हा बरोबर.
सकाळी केलं मोकळं बटाटं,
पिवळं बटाटा.
आता उद्या उकडून करणार आहे.
कसलं होतं मला
रात्री बटाटे आणलेत का बापूंनी?
हे
बापू आणतात का गाजे ती, सॉरी मम्मी काहीतरी कसं.
सांगायचं ध्यानात नाही की घेऊन या म्हणून.
आता बापू कुठे गेला तर?
बापू कुठे गेलात काय सांगू, बापूंचा तपासच नाही. मग रानात आलं, हातपाय धुतलं, मी मी हे करत होती तवर तर गेलं
मला वाटलं बाजारला गेलं तर. आज मग उद्या मंगळवार.
गेले कपडे बिपडे आता हो का अजून वड्या पडल्या त्या तशा.
नाही. आता बाजारला आता काय काढते, भाजी संपली की,
आज मला बटाटा लय आवडलेला.
होय.
हम्म. अगं आमच्या शाळेतल्या पोरींना पण लय आवडला.
भाजी संपली आता.
हां, लय सोपं पटकन ना तरी
आता काय करते?
आता परतून घ्यायचं.
ना वरड काय होत या बसून बसून?
जमिनीच.
आ
भूक लागली.
काय होतंय मन बसून बसून? ग बस.
हम्म. मम्मी मी मराठी तिला कुठे दम देते.
हम्म.
हम्म तिला राहून राहून देण होतंय पिलांचं.
बस का?
काय अगं तिची पिलं मेली.
आता काय करू त्याला बा, मी तरी काय करू?
होय ग.
मी आहे का घरी रोज उठून?
हे बस का?
आणि त्याला तरीच आली नाही.
ती लगेच नाही तरी येत बाळा. मिठाचं वांग आहे ती, खार वांग खार.
हम्म.
का होतो.
सगळ्यांनी रेसिपी बघितली ना, रेसिपी बघितली ना, बरेच जण म्हणले रेशमा ताई तुम्ही रेसिपी दाखवत नाही खारे वांग्याची. आता बघितलं ना काय काय टाकलं ते.
बास आधी लई झालं.
हम्म, हम्म. तरी खोबरं नाही.
खोबरं बाजारात ह्यावेळेस आणायचं विसरली होती मी. आता आता आणायचं बाजारला गेल्यावर. एकदाच महिन्याचा बाजार असतो, त्याच्यामुळे काय होतं परत जाणंच होत नाही. सारखं कवर कवर जायचं, पोर जातात गाडी घेऊन, रोज रानात काम, रानात झालं की घरचं घरचं झालं की दुसरं सांडगं घालायचं, कुरिअर पॅक करायची द्यायची तीच, त्याच्यामुळे सारखं सारखं जाया होत नाही. म्हणून मी एकदाच बाजार घेऊन येते.
हम्म. आणि रातच्या दरम्यान मोकळं कालवण मोकळं कालवण.
म्हणून आज केले खारं वांग मस्तपैकी.
पातळ का
हम्म.
कमेंट करून सांगा कोणा कोणाला चुलीवरचं खारं वांग आवडतं, मिठाचं कोण खारं वांग म्हणतं, कोण मिठाचं म्हणतं, कोण काय म्हणतं.
आमच्या सगळ्यांचं फेवरेट आहे.
तर असो वांग्याचे लय प्रकार करायचे.
तेज पत्ता नाही ना टाकला.
त्याला काय मोकळं
भाजून भरीत तळून परत तिखटाचं वांग,
मसाला वांग.
आणि मला मोकळं तर लय भरलं वांग, मोकळं एकदम मोकळं करते
मसाला वांग, परत करा वांग, चार पाच प्रकार करायचे वांग्याचे.
उद्या कर आजी सकाळ.
भरून वांग. पण वांगी नाहीत ना आता वांग.
बर परवा दिवशी कर आणल्यावरती.
वांगे आणावं लागते ना आता, संपले तर.
अगं वांग एक तर महाग आहे, त्याला एक किलो वांग लागल बारीक बारीक.
आ- आमच्या आमच्या म्हणजे आमच्या घरात ना सगळ्यांना.
आणि ती मग काय करायचं, उभं चिरायचं आणि तळाय तेलात तळायचं नुसतं.
मग आता स्वस्त झालं लवकर आपलं.
लग्नात लग्नात खाल्लं असेल की.
हा तळायचं. हा लग्नातल्या वांग्याला मसाला लय असतो, ती नाही चांगला लागत. आणि नुसतं तळायचं आणि एकदा तळून झालं की मग सगळं त्यात भरायचं आणि परत मग नुसतं परतायचं आणि उतरायचं खाली. एकदम भारी लागतं.
वेगवेगळं.
हम्म, अशा प्रकारे आमचा स्वयंपाक असतो. असू द्या, बऱ्याच जणाला लय खुपत की काय होतं ती मी बाहेरचं काम करते ना, आत्या स्वयंपाक करते, त्याच्यामुळे लय जण म्हणतात तिला काय काम असतं तेव्हा फक्त दोन व्हिडिओ काढून टाकते आपलं टचून. अगं ती तरी काढायला आलं पाहिजे होय, व्हिडिओ पण काढायला आलं पाहिजे आणि टाकाय पण आलं पाहिजे.
होय
मी तेवढं दोन व्हिडिओ काढून टाकलं ना तिथलं मोलाचं इथं.
मम्मी आता माझ्या इंस्टाग्रामवरती आठ हजार फॉलोअर्स व्हायला फक्त का नाही शंभर बाकी येतं.
हा हम्म आणि माझं माझं तर एक लाख झाले इंस्टाग्राम, फेसबुक फेसबुकला झाले एकोणनव्वद हजार, इंस्टाग्रामला तर तीनच हजार कमी इथं.
नाही
प्लीज तेवढं इंस्टाग्रामला फॉलो करून घ्या.
एक लाखाला एक लाख राहिलेत तीन हजार राहिलेत बरोबर सत्त्याण्णव हजार झालं तर.
हो एक लाख हो द्या गरीबाचं.
गरीबाला काम तुमचे.
हो
होय तुम्हाला जर वाटत असलं ना आम्हाला सुखी ठेवायचं
मग काय सबस्क्रायबर वाढवता होय.
तर तुम्ही काय करा, सगळीजण मिळून एक तर बरा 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 लाईक कमेंट करा.
आणि युट्यूबचं पन्नास के पूर्ण झालेलं खरंच मलाच माहित नव्हतं अहो. मी बघितलंच नव्हतं.
मलाच माहिती नव्हतं.
आणि त्या दिवशी दोन दोन दिवस झालं तुम्ही सगळेजण कमेंट करताय की ताई कॉंग्रॅच्युलेशन कॉंग्रॅच्युलेशन, माझ्या ध्यानातच नाही आलं.
अ,
नंतर मी सकाळ हा सकाळी नीट बघितलं म- माझं सबस्क्रायबर तर पन्नास हजाराच्या वर झाले.
काय काय फिफ्टी के सेलिब्रेशन.
तर सगळ्यांचं मनापासून अं, धन्यवाद सगळ्यांना, कारण का तुमच्यामुळेच अं, इथपर्यंत आलोय आणि तुम्ही इथनं पुढं पण तुम्ही चांगलं सपोर्ट करणार आहे मला माहिती आहे. तर असू द्या, सगळ्यांचं मना मनापासून धन्यवाद सगळ्यांना, आभारी आहे सगळ्यांचे.
आणि सगळ्यांनी काय करा, एक तर पटापटा पटापटा हे करा का नाही म्हणजे तुम
हा
लाईक करा आणि लाईक करा विसरू नका. लाईक तेवढं करत जा. तुम्हाला दुसरं काय म्हणते का मी, लाईक आणि कमेंट, आणि कमेंट चांगल्याच टाका. फक्त ज्याला चांगली टाकायची त्यांनी टाका, ज्याला वाईट टाकायची त्यांनी टाकूच नका,
नाहीतर अशा कमेंट टाका की आमची झोपच उडाली.
त्यांनी टाकूच नका. ज्याला चांगलं टाकायचं त्यांनी टाका. बा बाकीच्यांना लय काय बघवत नाही ना, त्यांनी टाकलं नाही तरी चालेल.
तसं नसतं ग, त्यांनी काहीतरी असं काय आपलं विनोद असतो त्यांचा, विनोदानी करते ती ग.
नाही ती
पण असं करा की लय विनोद करू नका, बेमाप आपला मापात तुका म्हणे त्यातली त्यात
हम्म
चला असू द्या,
असं करा. असू द्या, तुम्हाला माझी माया येते कधी, रेशमाची येते कधी, माझी येते कधी, तर असं करा दोघीची बी माया करा.
असू द्या, गुड नाईट. हो.
चला आमचं वांग शिजलं, अजून भाकरी व्हायच्या आता. चुलीवरचं खरं वांग.
हं.
असू दे.
Good night, bye bye, sweet dream, take care, tata, good night, bye bye.
ताय आका बाय आ, सगळ्यांना, काका काकी आ, सगळ्यांना धन्यवाद.
मावशी, काका, काकू काय असेल ते.
शुभ संध्याकाळ, शुभ संध्याकाळ.
बाय बाय.
हं. असून द्या. चाललंय मस्तपैकी आमचा स्वयंपाक. आणि रेसमान दिलं कुठून आज असलं अं, मस्तपैकी वांग म्हणलं.
हा आता हॅलो बरं, एकदा झलक दाखवू दे त्यांना, शेवटची झलक.
हं. हा.
बघा बघा, मस्त पैकी.
मस्त. थोडं आता मिळून येणार त्याला. मिक्सर आमचा चाला नाही, लाईटच आमच्यात नाही फुल कशी तरी. एक तर आम्हाला मिक्सरनं शेंगदाणं सुद्धा बारीक व्हाय नाही तर त्याच्यामुळं आमची ती आपदा होती का ना भाजी करायलाही मिळून येत नाही भाजी.
हम्म.
अं, कुटावंच लागतंय आणि त्यात ती ठोंबा तेवढीसा अं, खलबत्ता ही खलबत्ता मस्त मोठा आहे पण ठोंबा बारीक आहे आणि हाय ती दुसरा लईच मोठा आहे. हो काही असला आहे, हो काही नाही उचलण्याचा.
बाय बाय सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री.